प्रजासत्ताक दिन सोहळा विविध दलांच्या सादरीकरणाला उपस्थितांची दाद. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून महाराष्ट्राच्या सामाजिक प्रबोधन परंपरेचे दर्शन. akola दिनांक सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताकाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त लाल बहादूर शास्त्री क्रीडांगणात आयोजित मुख्य शासकीय सोहळ्यात विविध सुरक्षा दले, शाळा, महाविद्यालय संस्थांनी केलेल्या सादरीकरणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. maharashtra माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, डॉक्टर पंजाबराव देशमुख अशा विविध महापुरुषांच्या वेशभूषेत त्यांचा संदेश प्रसारित करत महाराष्ट्राच्या सामाजिक प्रबोधनाच्या परंपरेचे दर्शन घडवले. जिल्हा पोलीस दल, पोलीस प्रशिक्षण केंद्र, गृहरक्षक दल, राष्ट्रीय विद्यार्थी सेना, स्काउट गाईड यांनी शिस्तबद्ध कवायतीचे सादरीकरण केले. पोलीस वाद्यवृंद पथक, श्वान पथक, नॅशनल मिलिटरी स्कूल, बिनतारी संदेश विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, क्रीडा विभाग आदींनी केलेल्या सादरीकरणाला उपस्थितांनी दाद दिली. भारत माता की जय या जयघोषाने आसमंत निनादून गेले होते. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास घडणाऱ्या दुष्परिणामाची जाणीव करून देणारा रस्ता सुरक्षा अभियानाच्या सादरीकरणातील यमराज ही लक्षवेधी ठरला. गुरु नानक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुंदर कवायती सादर केल्या. महिला व बालविकास विभागातर्फे सादरीकरणात भारतमातेचे दर्शन घडवून महिला सक्षमीकरणाचा संदेश दिला. शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या विविध अधिकारी, कर्मचारी, संस्था, संघटनांचे प्रतिनिधीचा गौरव यावेळी करण्यात आला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.